मित्रांनो नमस्कार. आज आहे 14 जुलै आणि दुपारचे 12 वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. राज्यामध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बहुतांश जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांना पावसाचा म्हणजेच जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान हवामानाचा अंदाज काय असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र कमी दाबाचा पट्टा या ठिकाणी निर्माण होताना तुम्हाला बघायला मिळत असेल आणि याच तीव्र कमी दाब क्षेत्रामुळे राज्यावरती म्हणजे जेवढा पण दक्षिण भारताचा जो परिसर होता, महाराष्ट्र, कर्नाटक, त्यानंतर छत्तीसगड, सोबतच आंध्र प्रदेश, तेलंगणा या दरम्यान परिसरामधील मोठ्या प्रमाणामध्ये बाष्पाचा पुरवठा हा पूर्वेकडे होताना तुम्हाला बघायला मिळत असेल आणि याचमुळे राज्यातील बहुतांश भागात आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान पावसाचा जोर सुद्धा कमी होण्याची दाट शक्यता आपल्याला दिसून येणार आहे. कारण जो मोठ्या प्रमाणामध्ये बाष्पाचा पुरवठा राज्यावरती होत होता तो आता अतिपूर्वेकडे म्हणजेच बंगालच्या उपसागरामध्ये होताना आपल्याला बघायला मिळत आहे. तर आज देखील पावसाचा जो जोर आहे हा बऱ्याचशा जिल्ह्यांमधून कमी होण्याची शक्यता आहे, परंतु काही जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज सुद्धा दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. तर यामध्ये सर्वात आधी आपण बघूया विदर्भामध्ये जेवढा पण नागपूरचा आसपासचा परिसर असणार आहे, म्हणजेच घोटी आहे, त्यानंतर संसार आहे, कोंढाली, नागपूर, उमरेड, भंडारा या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर पूर्व विदर्भामध्ये गोंदिया, वारशिवनी, सोबतच डोंगरगड आहे, अंबागड चौकी, कापसी, गडचिरोली, देसाईगंज या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. ठिकठिकाणी या पावसाचा अंदाज या परिसरामध्ये असणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे भामरागड आहे, अहेरी आहे, सोबतच चंद्रपूर, राजुरा या परिसरामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस तर काही परिसरामध्ये मध्यम पावसाच्या सरी दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळतील. त्यानंतर मित्रांनो वर्धा, ताडोबा, पांढरकवडा, यवतमाळ, सोबतच अमरावती आहे, त्यानंतर आर्वी आहे, वर्धा आहे, अचलपूर आहे या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर जो वाशिमचा परिसर आहे म्हणजेच वाशिम आहे, त्यानंतर पुसद, उमरखेड, दिग्रस, दारव्हा, नेर आणि कारंजा या दरम्यानच्या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असेल. तर वाशिम, हिंगोली, लोणार, अकोल्याचा दक्षिणेकडचा परिसर, खामगावचा दक्षिणेकडचा परिसर या दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. विखुरलेल्या स्वरूपात हा पावसाचा इशारा या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळेल.
त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडचा जर परिसर बघायचा झाला म्हणजेच मराठवाडा, त्यानंतर मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा भाग, यामध्ये नांदेड वागला आहे, सोबतच माजलगाव, परभणी, परळी, अहमदपूर, उदगीर, देगलूर, बिदार या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. म्हणजेच या परिसरामध्ये पावसाचा जो अंदाज असणार आहे हा ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. सर्वदूर असा पावसाचा अंदाज सारखाच राहणार नाही. त्यानंतर बिदार आहे, सोबतच बसव कल्याण आहे, तुळजापूर, लातूर, उदगीर, पेठ, धाराशिव, कैज, परळी, अहमदपूर या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर सोलापूर आहे, इंदी आहे, वैजापूर, जामखांडी, जत, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पेठ या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर इंदापूर, करमाळा, बारामती, दौंड, जामखेड सोबतच अहिल्यानगर आणि बीड या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. तर पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा जर भाग बघितला म्हणजेच जळगाव आहे, त्यानंतर पाचोरा, धुळे, मालेगाव, त्यानंतर साक्री आहे, मनमाड या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण दुपार संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सिल्लोड, जालना, चिखली, बुलढाणा, लोणार, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. ठिकठिकाणी पावसाचा जोर आपल्याला वाढलेला बघायला मिळू शकतो. यामध्ये श्रीरामपूर, अहिल्यानगरचा उत्तरेकडचा परिसर, पैठण, बीड या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतो. सर्वदूर पावसाचा अंदाज सारखा राहणार नाही. त्यानंतर मित्रांनो कोकण किनारपट्टीचा जो उत्तरेकडचा परिसर असणार आहे म्हणजेच नाशिक आहे, इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू, सिल्वासा या परिसरामध्ये आपल्याला ढगांची दाटी मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. या भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे कल्याण व डोंबिवली, मुंबई, खोपोली, खेड, पुणे आणि जुन्नर या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान राहतील. तर दक्षिणेकडे पावसाचा जोर वाढत चाललेला आहे, म्हणजेच गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर, त्यानंतर कोडोली, सावंतवाडी, पणजी आणि गोवा दरम्यानचा संपूर्ण परिसर आणि निपाणी आणि बेलगावचा पश्चिमेकडचा भाग या दरम्यान जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा इशारा दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर मित्रांनो पूर्वेकडे पावसाचा जोर कमी होत जाईल, म्हणजेच सातारा, वडूज, कराड, विटा, सांगली, कोडोली, निपाणी, रायबाग, गोकाक, जामखांडी आणि बेलगाव या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. एकंदरीतच जर बघायचं झालं मित्रांनो, राज्यामधील बहुतांश भागामध्ये आज सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. काही भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देखील असेल. तर हा होता दिनांक 14 जुलै दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.